नमो बुद्धाय, जय भीम. कालकथीत सुरेंद्र वामन कांबळे यांचे चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्यांचा पुण्यानुमोदन आणि श्रद्धांजली सभेचा कार्यक्रम सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. त्याबद्दलची ही बातमी आहे. Republican party of India Athawale गटाचे गोवंडी शिवाजीनगरचे माजी वार्ड अध्यक्ष, बौद्धजन समन्वय समिती रजिस्टर, मध्यवर्ती बुद्धविहाराचे विश्वस्त तसेच सीवूड येथे भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकारिणीमध्येही सहभाग घेऊन सामाजिक धार्मिक कामात तन्मनधनाने योगदान देणारे सामाजिक कार्यकर्ते कालकथीत सुरेंद्र वामन कांबळे यांचे चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले होते. त्यांचा पुण्यानुमोदन आणि श्रद्धांजली सभेचा कार्यक्रम सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, सीवूड येथे त्यांच्या येथे भदन भंते भदंत प्रज्ञावंत यांच्या संस्कार विधी मार्गदर्शनाखाली भावपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी नेरूळचे नगरसेवक नामदेव भगत, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस कमिशनर शशी कांबळे, गोवंडीतील मध्यवर्ती बुद्धविहार विश्वस्त उपाध्यक्ष विलास कासले, विश्वस्त सचिव विलास लोखंडे, विश्वस्त भाई मोहिते, अशोक पवार, रमेश शिंदे, सुहास परुळेकर, प्रदीप शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष तसेच आर पी आय महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस गौतमभाऊ सोनवणे यांनी शोक संदेशात दुःख व्यक्त करून विलास लोखंडे यांनी या शोक संदेशाचे वाचन केले. शोकसभेला मोठ्या संख्येने बौद्ध आणि इतर जनसमुदाय उपस्थित होता. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सरचिटणीस गौतमभाऊ सोनवणे यांनी शोक संदेश दुःख व्यक्त करून कांबळे परिवाराचे सांत्वन केले. समन्वय समिती गोवंडी पूर्व मध्यवर्ती बुद्धविहाराचे विश्वस्त अध्यक्ष गौतमभाऊ सोनवणे, उपाध्यक्ष विलास कासले, सचिव ॲडव्होकेट विलास लोखंडे, विश्वस्त अशोक पवार, भाई मोहिते, दादू परुळेकर, रमेश शिंदे, प्रदीप शिंदे. त्याचप्रमाणे नवी मुंबई काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महानगरसेवक अरविंद नाईक, जिल्हाध्यक्ष काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे संतोष सुतार, सचिन नाईक, राम झेंडे, हरिश्चंद्र पवार, प्रमोद बनसोडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गोवंडी विभाग या विभागाचे माजी वार्ड अध्यक्ष आपलं दान या ठिकाणी भंतेजींना अर्पण करावं अशी मी तुम्हाला विनंती.
त्याचप्रमाणे ज्या उपासकांना, भंतेंना दान द्यावयाचे असेल तर त्यांनी सुद्धा. त्याचप्रमाणे समन्वय समिती गोवंडी पूर्व मध्यवर्ती बुद्ध विहाराचे विश्वस्त आदरणीय कालकतीथ सुरेंद्र कांबळे यांचं आकस्मिक निधन चौदा तीन दोन हजार पंचवीस आणि अत्यंत भावनाविवश वातावरणामध्ये आज पुण्यानुमोदन कार्यक्रम संपन्न झाला. ते विधिकर्ते भदंत प्रज्ञावंत यांच्या उपस्थितीत अत्यंत भावनाविवश वातावरणात हा पुण्यानुमोदन कार्यक्रम संपन्न झाला आणि त्यांना सर्व विभागातील प्रतिष्ठित व्यक्तींनी येऊन.